सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रीय पँथर्स आघाडीचा द्वितीय वर्धापन दिन जिल्हा पालघर येथे संपन्न. वर्धापन दिन व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या औचित्य साधून देशातील महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा दिमाखात साजरा झाला. शुक्रवार दिनांक सात जून रोजी राष्ट्रीय पँथर्स आघाडीचा द्वितीय वर्धापन दिन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचे औचित्य साधून देशातील तमाम महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लायन्स क्लब ऑफ पालघर येथे मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करण्यात आले. संघटनेचे राष्ट्रीय सदस्य तथा पालघर जिल्हा कार्याध्यक्ष पॅन्थर ॲडव्होकेट अजिंक्य म्हस्के यांनी प्रस्ताविकाचे वाचन करून सभेला सुरुवात केली. तर संघटनेने संयोजक समिती सदस्य तथा पालघर जिल्हा समन्वय पॅन्थर उमेश कापसे यांनी सभेचे सूत्रसंचालन केले. यावेळी राष्ट्रीय कोर कमिटी, राष्ट्रीय संयोजक समिती, पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, पालघर, डहाणू, तलासरी, वसई, वाडा, विक्रमगड या तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते व सर्वांच्या प्रयत्नांनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी मणे महेश जाधव, अंबाडी.